केंद्र सरकारने यंदा खताच्या किमती मर्यादित राहाव्यात त्याकरता एक लाख तीस हजार कोटी रुपयाची सबसिडी दिलेली आहे. एक लाख तीस हजार कोटी. अध्यक्ष महोदय, मगाशी अशोकराव चव्हाण साहेबांनी विचारलं, कृषी विभागाने राज्यात बियाण्यासंदर्भात अनेक ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी चालू आहे. एकशे चौसष्ट मेट्रिक टन साठा बियाणाचा जप्त केलेला आहे. बावीस पोलीस केसेस दाखल झालेले आहेत. वीस विक्रेत्यांचे परवाने रद्द केलेले आहेत. एकशे पाच विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. आणि खताच्या संदर्भात गुण नियंत्रण विभागाने एकशे नव्वद टन साठा जप्त केलेला आहे. या अनुषंगाने तेरा पोलीस केसेस दाखल केलेले आहेत. बावन्न विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. दोनशे दहा विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, या उपर मागच्या कॅबिनेटला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्यामध्ये कृषी मंत्री, महसूल मंत्री, ग्रामविकास मंत्री, पाणीपुरवठा मंत्री अशी एक कमिटी केलेली आहे. कारण मागचे जे कायदे आहेत त्याच्यामध्ये यव-, जर काही खतामध्ये गडबड केली, शे-, शेतकऱ्यांचं नुकसान केलं, बियाणं बोगस आलं तर त्यांना शिक्षा ही जेवढी कठीणात कठीण व्हायला पाहिजे तशी नाहीये, त्याकरता ही कमिटी केली. आणि म्हणूनच मगाशी कृषी मंत्र्यांनी सांगितलं की ह्या अधिवेशन संपायच्या आत एवढा कडक कायदा आणला जाईल की बोगस खतं किंवा बोगस बियाणं विकणाऱ्यांच्यावर पूर्णपणे नियंत्रण आणण्याचं काम हे राज्य सरकार करतंय, हा विश्वास मी शेतकऱ्यांना देऊ इच्छितो.